H M Ghatmatha News.
नेलकरंजी ते मानेवाडी रस्त्यावर दुचाकी थेट पुलावरून कोसळून तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. नेलकरंजी हद्दीत भाऊसरांच्या गोठ्याजवळ असणाऱ्या पुलावरून दुचाकी कोसळून तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सारंग वलेकर, वय वर्ष तेवीस, राहणार करगणी, तालुका आटपाडी असे मयत तरुणाचे नाव आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की, मानेवाडीतील शाळकरी मुले शाळा सुटल्यानंतर नेलकरंजीहून मानेवाडीला येत असताना शाळकरी मुलांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी आसपास असणाऱ्या लोकांना याबाबतची माहिती दिली असता नेलकरंजी गावचे पोलीस पाटील जगन्नाथ जावीर हे घटनास्थळी दाखल झाले असता त्यांनी आटपाडी पोलिसांना माहिती दिली असता आटपाडीचे पोलीस निरीक्षक विनय बहिर यांच्या नेतृत्वाखाली तात्काळ घटनास्थळी पोलीस हजर झाले. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, स्प्लेंडर गाडी क्रमांक एम एच अकरा सी यू एकोणीस चौऱ्याऐंशी वरील दुचाकीस्वार सारंग वलेकर हा पुलावरून कोसळून खाली पडल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला असून हा अपघात कसा झाला व किती वाजता झाला व तो कोठून आला समजू शकले नाही. मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी आटपाडी ग्रामीण रुग्णालय येथे पाठवण्यात आले आहे. याबाबत पोलीस हवालदार संतोष पांढरे, सचिन यादव, मोहिते पुढील अधिक तपास करीत आहेत.
H M Ghatmatha News.